नमस्कार, आज आपण इथे 43 छातीचे मापाचे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. इथे एकाच मापाचे दोन ब्लाऊज कटिंग करायचे आहेत. इथे मी 1 मीटर अस्तर घेतलेला आहे. अस्तर मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण इथे पूर्ण उंचीचे माप टाकून घेऊया. पाठीमागचा भाग कटिंग करायचा आहे. तर इथे मी पूर्ण उंची 13.5 इंच आहे, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन 14.5 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. इथून मी शोल्डर 6 इंच घेते. त्याच्यानंतर आपल्याला इथे मुंड्याची उंचीचे माप टाकायचे आहे. इथे मी 6.5 इंच घेतलेले आहे. आता आपण छातीचे माप टाकून घ्यायचे. तर छाती 43 इंच आहे, त्याचा चौथा 10.75 इंच अधिक 2 इंच शिलाईसाठी घेऊन माप टाकून घेते. याच्यानंतर आपल्याला इथे कमरेचे माप टाकून घ्यायचे आहे. तर कमर आहे 35 इंच, त्याचा चौथा 8.75 इंच अधिक 1 इंच टक्ससाठी आणि 2 इंच शिलाईसाठी घेतलेले आहे. इथे मी गळ्याची रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे. शोल्डरच्या साईडून 0.25 इंच खाली क्रॉसमध्ये लाईन देऊन घ्यायची. त्याच्यानंतर पाठीमागच्या गळ्याची उंचीचे माप टाकून घ्यायचे. पाठीमागच्या गळ्याची उंची आहे 8.5 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच घेऊन मी 9 इंचावर माप टाकून घेतलेले आहे आणि गळ्याची रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे. इथे गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मी मुंड्याच्या गोलाईसाठी 1 इंच घेऊन गोलाई देऊन घेतलेली आहे. आता इथे मी टक्ससाठी माप घेते. तर टक्सची रुंदी मी 4.5 इंच घेतलेली आहे आणि उंची 5 इंच. इथे पाठीमागच्या भागाचे माप टाकून झालेले आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या भागासाठी माप टाकून घ्यायचे. तर आपले हे कटिंग झालेले आहे, ते आहे तसेच ठेवून पुढच्या मापासाठी माप ठेवून घ्यायचे. कटोरी ब्लाऊज आहे. इथे मी कटिंग झालेले अस्तर आहे ते ठेवून आहे तसेच साईडून ड्रॉ करून घेते. इथून मी 6 इंच घेते शोल्डर. मुंड्याची उंची 6.5 इंच होती.
इथून पुढच्या भागाच्या गोलाई देऊन घ्यायची आहे. मुंड्याच्या साईडहून 1.25 इंच घेतलेले आहे आणि जिथून आपण मुंड्याच्या गोलाकार द्यायसाठी 1 इंच घेतलेले आहे त्याच्या आतल्या साईडला अर्धा इंच घेऊन गोलाई देऊन घ्यायची. पुढच्या गळ्याची उंची मी 6.5 इंच घेतलेली आहे आणि रुंदी 3 इंच. इथून मी 1.25 इंच घेतलेले आहे. गळ्याला गोलाई देऊन घ्यायची. इथे मी योगपट्टीसाठी माप टाकून घेते. तर योगपट्टीसाठी 3 इंच घेतलेले आहे आणि बगलच्या फिटिंगच्या साईडहून मी 2.5 इंच घेतलेले आहे. इथे वरच्या साईडला अर्धा इंच घेऊन गोलाई देऊन घेतलेली आहे. आता कटोरीसाठी मी इथे 6.25 इंचावर माप टाकून घेतलेले आहे आणि मुंड्याच्या साईडहून 2 इंच घेऊन कटोरीसाठी गोलाकार देऊन घेतला. त्याच्यानंतर योगपट्टीसाठी मी खालच्या साईडहून 1 इंच जास्त घेतलेले आहे. इथे पुढच्या भागाची कटिंग करून घेते. माप टाकून झालेले आहे. आता इथे मी कटोरी कशी वाढवून घ्यायची ते तुम्हाला दाखवते. तर कटोरी आपल्या जे ब्लाऊज पीस असतो, अस्तर असते, त्याच्या कोण्याच्या साईडला ठेवून क्रॉसमध्ये ठेवून कटोरी कटिंग करून घ्यायची. त्याच्यामुळे कटोरी व्यवस्थित बसते. आता इथे आपण कटोरी वाढवून घेऊयात. इकडच्या साईडहून मी अर्धा इंच घेतलेले आहे आणि गळ्याच्या साईडहून 0.25 इंच. इकडे आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यायची आहे दोन्ही साईडला.
कटोरीला गोलाकार देऊन घ्यायचा. आता इथे मी कटोरीचा मध्य काढून टक्ससाठी पॉईंट देऊन घेते. खालच्या साईडला मी 1.5 इंच घेते आणि वरच्या साईडलाही आपल्याला 1.5 इंच घ्यायचे आहे. इकडून मी टक्ससाठी 1.5 इंच घेतलेले आहे दोन्ही साईडला. आता आपण कटिंग करून घेऊयात. इथे कट आपण टक्ससाठी कट देऊन घ्यायचा, म्हणजे पाठीमागच्या साईडलाही आपल्याला टक्सचे पॉईंट समजेल. आता आपल्याला इथे स्लीवचे माप कटिंग करायचे आहे. तर स्लीवसाठी कापड कमी पडला, त्याच्यामुळे मी पेपरवर कटिंग करून घेते. इथे मी बाहीची उंची घेतलेली आहे 8.5 इंच, तयार 8.5 इंच आहे. 1 इंच घेऊन मी 9.5 इंचावर उंचीचे माप टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे जेवढी मुंड्याची गोलाई येते तेवढे माप घेऊन इथे स्लीवसाठी माप टाकून घ्यायचे. इथून मी वरच्या साईडून 3.5 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. इकडून 2 इंच घ्यायचे. त्याच्यानंतर सरळ रेष देऊन बाहीसाठी गोलाकार देऊन घ्यायचा आणि आतल्या साईडून अर्धा इंच घेऊन गोलाई देऊन घ्यायची. आता आपण अस्तरवर ठेवून कटिंग करून घेऊयात. इथे दोन्ही साईडला जॉईंट येणार आहे.
साईडचा जो उरलेला कापड आहे तो आपण कटिंग करून साईडून शिवायच्या वेळेला शिलाई करून घ्यायची. इकडच्या साईडला दोन्ही साईडला आपल्याला शिलाई करून घ्यावी लागेल. इथे मी दुसऱ्या ब्लाऊज पीसचे अस्तर होते ते डबल फोल्ड करून ठेवलेले आहे आणि त्याच्यानंतर आपले जे कटिंग केलेले अस्तर आहे ते ठेवून कटिंग करून घेते. इथे स्लीवसाठी साईडून थोडासा कापड कमी पडतो, जास्त नाही कमी पडत. तर आपण शिलाई करतेवेळी साईडून जॉईन करून घ्यायचे आहे. इथे आपलं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर ठेवून मी इथे कटिंग करून घेते अस्तर.
इथे एका ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आता आपण दुसरा जो ब्लाऊज पीस होता त्याचे कटिंग करून घ्यायचे. इथे मी दुसरा ब्लाऊज होता तो फोल्ड करून ठेवलेला आहे. आता आपण इथे जे कटिंग आपले झालेले आहे अस्तरचे ते ठेवून कटिंग करून घ्यायचा. इथे ब्लाऊज पीसचा कापड खूपच कमी आहे, तर आपल्याला इथे कटोरीला जॉईंट येणार आहे आणि योगपट्टीला. इथे आपले दोन्ही ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे.